न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur येथील Loyola Sadan church, Saint Xavier church, Tilaknagar या ठिकाणी गुड फ्रायडे म्हणजेच उत्तम शुक्रवार निमित्त पवित्र क्रुसाची वाट भक्तिमय आणि दुःखमय वातावरणात संपन्न झाले.
कानिका तयाला कालवरी डोंगरी.
येशूला क्रुसावर खिळण्यात आल्याचा दिवस, येशूने जगाच्या पापासाठी दिलेल्या बलिदानाची आठवण करून देणारा दिवस म्हणजेच गुड फ्रायडे, उत्तम शुक्रवार. या निमित्ताने ख्रिस्ती बांधवांच्या वतीने पवित्र क्रुसाच्या वाटेचे आयोजन भाविकांसाठी करण्यात आले होते. या पवित्र क्रुसाच्या वाटेत स्थानिक कलाकारांसह भाविकांनी भक्तिमय आणि दुःखमय अंतकरणाने सहभाग घेत येशूच्या वधस्तंभावर खिळण्यात आलेल्या दिवसाची आठवण केली.
वाक्यता वाहतो.
क्रुसाची वाट चाललेला आहे आणि त्याच्या त्या क्रुसाच्या वाटेमध्ये आज आपण सहभागी होत आहोत. प्रभू येशू ख्रिस्त जरी दोन हजार वर्षापूर्वी ही क्रुसाची वाट आपल्यासाठी चाललेला आहे, आज आपण प्रतिकात्मक ही क्रुसाची वाट त्याच्याबरोबर चालत आहोत. की त्याचं जे बलिदान आहे ते आपल्या सर्वांच्या, विशेष सर्व मानवजातीच्या कल्याणासाठी त्याने दिलेलं आहे आणि त्याची आपण आठवण करत आहोत, स्मरण करत आहोत. या क्रुसाच्या वाटेने आपण प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःख सहनात सहभागी होत आहोत. तो आम्हासाठी, आमच्या अपराधासाठी तो घायाळ झालेला आहे आणि म्हणून आपण श्रद्धेने ही क्रुसाची वाट चालत आहोत. पहिलं स्थान प्रगती नगर आहे.
हे ख्रिस्ता, आम्ही तुला भजतो. तू येशू क्रूस वाहत असताना अगणित जखमांनी व कष्टांनी घायाळ झाला होता. तो कालवरी डोंगरावर पोहोचण्यापूर्वीच वाटेत मरेल असे यहूद्यांना वाटले, पण त्या निर्दयी लोकांचा येशूला क्रुसावर मारण्याचा निर्धार होता. मग त्यांनी सिमोन सिरेनीकर नावाच्या मनुष्याला शेतातील काम संपवून त्याच वाटेने घरी परतत असताना पाहिले.
पापी रे, झाले किती स्वार्थी या पैशाच्या पायी रे, झाले किती स्वार्थी या पैशाच्या पायी रे.
आपण प्रभूच्या दुःख सहनाचा शुक्रवार साजरा करत आहोत, ज्याला उत्तम शुक्रवार असे म्हटले जाते. प्रभूने मानवाच्या तारणासाठी दुःख व मरण पत्करले व आम्हाला पुनरुत्थानाचा मार्ग दाखवला. ह्याच प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्या अतिपवित्र पाण्याने व अतिपवित्र रक्ताने पापी मानवाची मुक्तता करून संपूर्ण मानवजातीला तारण प्राप्त करून दिले.
घेऊनी क्रूस भारी, येशू चढतो कालवरी.
उभे केले खोटे साक्षीदार, करीती आरोप येशूवर.
आज आपण उत्तम शुक्रवार साजरा करत आहोत.
सहावे स्थान. वेरोनिका येशूचे तोंड पुसायला रुमाल आणते.
चाळीस दिवसाचा उपवास, प्रार्थना, मनन, चिंतन आणि दान धर्म त्याची सांगता आज
हे ख्रिस्ता, मी तुला वंदतो, तुझे उपकार मानतो, तुझी स्तुती करीतो.
कारण तू आपल्या पवित्र क्रुसाने सर्व जगाचे तारण केले आहे.
उत्तम शुक्रवारी होते. प्रभू ख्रिस्ताने उत्तम शुक्रवारी आपल्या
येशूचा चेहरा धुळीने, डोक्यावर ओघळणाऱ्या रक्ताने व घामाने माखलेला, डबडबलेला पाहून वेरोनिका नावाच्या एका बाईला त्याची दया आली.
जीवन बलिदान क्रुसावर दिलं. क्रुसाची वाट तो चालला, खांद्यावर भारी क्रूस, काटेरी मुकुट, शिपायांनी मारलेले फटके, त्याद्वारे अनेक प्रकारच्या दुःखाला, छळाला तो सामोरे गेला आणि त्याद्वारे मानवाच्या कल्याणासाठी, मानवाच्या तारणासाठी त्यांनी क्रुसावर आपला प्राण दिला.
तिने धैर्याने येशूसमोर डोके टेकले आणि त्याचा मलिन झालेला चेहरा आपल्या रुमालाने झाकला व हळुवारपणे पुसला. तेव्हा तिला अमूल्य देणगी म्हणून येशूने आपल्या चेहऱ्याचे रूप त्या रुमालावर उमटविले.
प्रभू ख्रिस्ताने या जीवनामध्ये, या पृथ्वीवर अनेक प्रकारची सत्कृत्य केली, अनेकांना बरं केलं, अनेकांचे अश्रू पुसले, अनेकांचे दुःख कष्ट हलके केले.
आपण प्रार्थना करूया. हे येशू, वेरोनिकेला तुझा विद्रूप चेहरा पुसायला धैर्य मिळाले, तसाच तुझा मानवतेचा खरा धर्म पाळायला मला धीर व शक्ती दे.
परंतु मानव जातीने या सर्व चांगल्या कृत्याकडे दुर्लक्ष करून प्रभू ख्रिस्ताला क्रुसावर देण्याचा निर्णय घेतला. प्रभू ख्रिस्त परमेश्वराचा पुत्र होता, निष्पाप होता.
तिने आपला रुमाल तूच पुढे केला, तसे मी माझे हृदय तुला देते.
परमेश्वराबरोबर आणि माणसाबरोबर समेट घडवून आणण्यासाठी, माणसाच्या पापासाठी, पापांच्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी प्रभू ख्रिस्त क्रुसावर आपला प्राण देतो आणि माणसाचे देवाबरोबर समेट घडवून आणतो, पाप क्षमा देतो.
त्यात तू आपल्या दयामय प्रेमळ चेहऱ्याचे रूप कायमचे उमटू दे. मी ते माझ्या पापाने कधीही मलिन करू नये, पुसू नये. माझा आत्मा व हृदय मी नेहमी तुझ्या सद्गुणी स्वरूपाप्रमाणे निर्मळ, पवित्र व शुद्ध राखावे म्हणून तू मला मदत कर.
आज माणसाला समेटाची, संबंधाची गरज आहे. आज जगामध्ये हिंसा आहे, युद्ध आहे, माणसं आपसा आपसामध्ये लढत आहेत, भांडत आहेत, भेदभाव आहे, एकमेकापासून दूर जात आहेत, कुटुंब उद्ध्वस्त होत आहे, माणूस उद्ध्वस्त होत आहे.
आमेन. हे येशू स्वामी, तू क्रुसाच्या मरणापर्यंत मजवर प्रीती केली आहे. आमच्या अपराधांची क्षमा करेल स्वामी येशू.
अशा प्रसंगी या उत्तम शुक्रवारी गुड फ्रायडेला प्रभू ख्रिस्ताचा संदेश आहे की आम्ही समेट केला पाहिजे, माणसं जोडली पाहिजेत. जेव्हा आपण माणसं जोडू, समेट करू, तेव्हा नक्कीच माणुसकी जागी होईल आणि परमेश्वराचं प्रेम, परमेश्वराची करुणा, परमेश्वराची शांती सगळ्यांना मिळेल आणि सगळ्यांना आपुलकीने या जगात सुख शांतीने जगता येईल. हाच उत्तम शुक्रवारचा संदेश आहे की परमेश्वर माणसावर प्रेम करतो, माणसाचा कधीही तो माणसाला कधीही सोडत नाही, माणसापासून दूर जात आहे, तर माणसाच्या सहवासात नेहमी असतो, माणसाची काळजी घेतो. आम्ही पापी मनुष्य परमेश्वरापासून दूर जातो, परमेश्वर आपला त्याग करत नाही, तर प्रेमाने, दयेने, क्षमेने, करुणेने आपल्याला जवळ करतो आणि आपल्याला चांगलं, उत्तम, चांगल्या मूल्याद्वारे जीवन जगण्यासाठी शिकवतो. या उत्तम.
यावेळी लोयला सदन चर्चचे प्रमुख धर्मगुरू reverend father Prakash Bhalerao, father Vikram Shingare, father Vijay Chokhar, फादर अनिल चक्रनारायण तर सेंट झेवियर चर्चचे प्रमुख धर्मगुरू reverend father Peter D'Souza, father Sanjay Pathare यासह कमलाकर पंडित, विजय त्रिभुवन, राजू साळवे, James Pandit, Ravindra Londhe, Ranjit Lokhande, Lata Gaikwad, Shobha Tribhuvan, Pratima Pandit, Rajendra Bhosale, P S Nikam, Prakash Nikale, Levin Bhosale, Ravi Anna Gaikwad, Ajay Londhe, Akshay Thube, Suresh Thube, Suraj Pawar, Bablu Londhe, Deepak Kadam, Lazarus Gaikwad, Bhausaheb Torne तसेच संत लूक हॉस्पिटल येथील सिस्टर्स, कनोसा हॉस्टेलच्या सर्व सिस्टर्स, महिला मंडळ यासह असंख्य भाविकांनी सहभाग घेतला. पवित्र क्रुसाची वाट झाल्यानंतर खिचडी आणि केळी वाटप करण्यात आले. यानंतर सात शब्दांवर प्रवचन देण्यात आले. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.